एक पूर्ण दिवस होतो, म्हणजे 24 तास होतात. पुढे जाऊया. आता गंमत आहे हा? आता आपण असं असं फिरत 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 सूर्याच्या भोवती तुम्ही फिरायचं. कोणाभोवती फिरायचं? सूर्याभोवती. हां, चला फिरा, हळू फिरायचं, चक्कर येणार नाही. चला फिरा उलट्या दिशेने. हां, उजवीकडून डावीकडं फिरा. अंगात कसं येतं का नाही? ए काय उलट उलट उलट, उजव्या हाताकडून डाव्या हाताला फिरा फिरा. लांब लांब, एकमेकांच्या रस्ता वेगवेगळा आहे प्रत्येकाचा, त्यामुळे एकमेकांना ढकलायचं नाही. हां हां, लांब लांब. हां, तुम्ही लांबचं होतं ते लांब जाणार, जवळचं होतं ते जवळ येणार. हां, तुमच्या एकमेकांच्या रस्त्यात कोणी येणार नाही. ए लांब ना, लांब ना, लांब ना. हां, जसं होतं तसं या. चला फास्ट, जसं होतं तसं या, जसं होतं तसं या. ए ए, जसं होतं तसं या. तुमचा रस्ता वेगवेगळा आहे, तुम्ही एकमेकांच्या रस्त्यात यायचं नाही. हां, चला चला, हां चल, फिरत फिरत या, हळूहळू हळू, एकमेकाच्या आडवं यायचं नाही. चला फिरा. हां हां हां, लांब ना, याच्या मध्ये येऊ नका तो. हां.
ए स्वरा, इकडे बघ तू स्वरा.
चला लांब ना. हां, श्रावणी लांब ना. हां, दमान फिर. हां तर लांब ना. हां, एकमेकांच्या रस्त्यात यायचं नाही. हां, एकमेकाच्या रस्त्यात आडवं यायचं नाही.
ए किती लांब जात आहे अजून?
फिरून मूळ जागेला या, आपली जागा सोडायची नाही. हां हां, चला फिरत फिरत फिरत. हां बघा, यात कोण फिरत होतं रे? सगळे ग्रह फिरत होते. पृथ्वी पृथ्वी हल्ली का जागेवर?
नाही.
हल्ली. कोण हल्लं नाही? सूर्य हल्ला नाही. पृथ्वी हल्ली का?
नाही.
हल्ली. चंद्र, चंद्र नाही अजून. आपला बुध हल्ला का?
हो.
हल्ला. शुक्र हल्ला का?
हो.
ते स्वतः फिरत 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 कुठे फिरत होते? सूर्याभोवती. सूर्य फिरत नाही.
नाही.
पण बसा खाली, भेटेल की भेटेल आहे तसं बसा. पण आपल्याला काय वाटतं, सकाळी आपण पंचांगमध्ये सांगतो सूर्योदय 6 वाजून 15 मिनिटांनी झाला, सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 17 मिनिटांनी होईल. मग आपल्याला काय वाटतं, सूर्य उगवला सूर्य मावळला, सूर्य उगवला सूर्य मावळला, सूर्य उगवला सूर्य मावळला. पण सूर्य हलतो का जागेवर? मग असं काय होतं, आपल्याला असं का वाटतं? हा? आपण फिरतोय, आपल्याला वाटतं की आपण पृथ्वीवर स्थिर आहे.
प्रज्ञा.
आपलं स्थिर नाही, आपली पृथ्वी फिरत्या. आपली पृथ्वी काय होत्या? फिरत्या. आणि त्यामुळे आपल्याला असं वाटतं की सूर्यच फिरतोय, पण सूर्य फिरत हे असं भासतंय.
नाही.
भास होणे कळतं का? अचानक भूत वगैरे आलं, राहू दे बाळा, बंद कर आता. हां, भास.